नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, वर्षा फॅशन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे 8 दिवसाचे कपडे बसतील एवढे मोठ्या साईजची प्रवासी बॅग. तशी मी 2-3 दिवसासाठी दाखवली होती, पण ही एक नवीन ऑर्डर आलेली आहे आणि ऑर्डरसाठी मी बॅग कशी शिवते, त्यासाठी कपडा कोणता वापरते, त्याचं तर मी मागे पण एक व्हिडिओ बनवून सांगितलं होतं, पण बऱ्याच ताई नवीन जोडल्या जातात आपल्या चॅनलसोबत, त्यांना माहीत नसतं. तर बॅगसाठी बघा मी इथे नवीन कोरा कपडा वेल्वेटचा खरेदी केलेला आहे, जो की खूप चांगल्या क्वालिटीचा आहे, एकदम जाड जुड आणि घट्ट सुतामधून. आणि याचे कट केल्यानंतर विशेष म्हणजे धागे निघत नाही, हे एक याची खासियत आहे ह्या कापडाची आणि खूप वर्षानुवर्ष टिकणार आहे. त्याचबरोबर अस्तरसाठी मी इथे ना नॉन वोवनचा कपडा वापरत असते, जो की बॅगसाठीच वापरतात. ज्या रेडीमेड बॅगमध्ये असतो ना नॉन वोवन, तोच कपडा आहे बघा. आणि हा एकदम चांगल्या क्वालिटीचा आहे. याच्यामध्ये 3 क्वालिटी येतात, एक एकदम पातळ असते, एक मीडियम आणि दुसरी खूप जास्त जाड, पण ही मीडियम साईजची आहे. आमच्या इथे श्रीरामपूरमध्ये जी अवेलेबल होते तीच मी तुमच्यासोबत शेअर करत आहे आणि तीच मी घेऊन येते आणि बॅगसाठी वापरत असते. आणि याची पण क्वालिटी बघा एकदम एक नंबर आहे. किती म्हणजे हे करा तरी काही होणार नाही, लवकर तरी खराब होणार नाही नॉन वोवन. आणि एकदम रेडीमेड बॅगचा लुक यावा त्यासाठी याचा वापर करत आहे मी. आणि त्याचबरोबर मध्यभागी वापरण्यासाठी जी एमटी गव्हाची तांदळाची राईस बॅग असते ना, तिचा वापर करत असते. एकदम वॉटरप्रूफ पण असते आणि धुमसून वापरा, तुम्ही कितीही वापरा, धुवून पुन्हा पुन्हा वापरा, वर्षानुवर्ष टिकणारी आहे, काहीच होणार नाही, इतकी टिकाऊ असते ही राईस बॅग. तर बॅगसाठी काय काय मटेरियल वापरते ते सांगितलं. त्याचबरोबर तुम्हाला माझ्याकडून ऑर्डर करायची असेल तर तुम्हाला स्क्रीनवरती माझी इन्स्टाची ID दिलेली आहे, त्यावरती तुम्हाला फक्त म्हणजे डायरेक्ट मेसेज करायचा आहे. तसं तर स्क्रीनवरती मी तुम्हाला देते आणि मागं पण एकदा मी व्हिडिओ बनवून सांगितलेला आहे की कशी ऑर्डर करायची, पण काही ताईंना इंस्टाग्रामचं कळत नाही, तर तुम्ही दुसऱ्या कोणाकडून पण इंस्टाग्रामवरून ऑर्डर करू शकता बुक करून. तर चला जास्त वेळ नाही घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करू. आणि तुम्ही पण माझ्यासारखीच अशीच बनवून विक्री पण करू शकता बॅग, किंवा माझ्याकडून पण बनवून घेऊ शकता. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या वर्षा फॅशन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर सर्वात अगोदर मी इथे 2 राईस बॅग कट करून घेतलेले आहे. तर याचा अगोदर मेजरमेंट सांगते. तर हिची लांबी घेतलेली आहे आपण 25 इंच आणि रुंदी घेतलेली आहे 20 इंच. ठीक आहे. तर 20 बाय 25 इंचाचे हे 2 आयताकृती गोणे आहेत आणि याला आपण सर्वात खाली अस्तर ठेवून घेऊ. तर सर्वात खाली अस्तर, मध्यभागी राईस बॅग आणि वरतून मेन फॅब्रिक आपण या कापडावरती तिरपे तिरपे टिपा मारू. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो ह्या दोनही पार्टवरती मी तिरपे तिरपे टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेले आहे. फायनली दोनही पार्ट आपले क्विल्ट करून तयार झाले आहेत. तर बघा 25 इंच याची लांबी आहे. इकडनं 25 इंच आहे ना, म्हणजे रुंदीची साईड इकडनं आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. तर एक पीस मी जरा वेळ साईडला ठेवते आणि बघा या पद्धतीने जिकडनं 20 इंच होती ना त्या बाजूनी फोल्ड झालेला आहे बघा हा कपडा. ठीक आहे. आणि इथे जो फोल्ड केला आहे ना इथे सेंटरला मार्क करून घेऊया.
या पद्धतीने तर गर्द करून घेते मी, कारण की इथे आपल्याला झीप अटॅच करायची आहे आणि झीप बरोबर आपल्याला 25 इंचाचीच घ्यायची आहे. तर मी थोडीशी वाढव घेतलेली आहे, दोन्ही साईडने आपल्याला 2 रनर वावायचे आहेत ना, त्यासाठी झीप थोडीशी वाढव घेतलेली आहे. आता जशी मार्किंग केली तशीच आपण याची कटिंग पण करून घेऊया आणि ही जी झीप आहे ती पण स्टिच करून घेऊ. तर चला शिलाई मशीनवर. तर बघा झीपची जी राईट साईड आहे ती मेन फॅब्रिकच्या बाजूने ठेवून घ्यायची. दोन्ही साईडनं मी झीप थोडी थोडी 1-1 इंच वाढव घेतलेली आहे, ती तशीच ठेवून घ्यायची स्टिचिंग करताना पण. आणि यावरती आपल्याला परत दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. तर अगदी साधी आणि सोपी पद्धत दाखवत आहे मैत्रिणींनो मी तुम्हाला, आणि खूप मोठी बॅग बनून तयार होते. तर याच्यावरती मी परत डबल दाबटीप देत आहे, कारण की ऑर्डरसाठीची बॅग आहे ही आणि आपल्या कामावरतीच आपल्याला पुढची ऑर्डर अवलंबून असते. जितकं तुम्ही काम प्रामाणिकपणे करता, चोख करता, तितके तुम्हाला पुढचे ऑर्डर मिळण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे तुम्ही तुमचं 100% द्या, बेस्ट द्या आणि एकदम चांगलं द्या समोरच्याला, म्हणजे त्यांचं पण आनंद तर होईलच त्यांना, पण टिकाऊ जेव्हा आपण जास्त देतो ना त्यावेळेस आपल्याला पुढची ऑर्डर मिळण्याची पण चान्सेस असतात. तर बघा या साईडने पण मी इकडनं पण दाबटीप देऊन घेत आहे आणि मी शक्यतो डबल डबलच दाबटिपाच्या टिपा आहेत त्या देत आहे, म्हणजे बॅगला फिनिशिंग पण छान येते आणि टिकाऊपणा पण जास्त येतो आपण जास्तीच्या टिपा दिल्यामुळे. आता परत इकडनं पण डबल दाबटीप देऊन घेते ह्या झीपवरती आणि ह्याच्यामध्ये आपल्याला रनर पण वळून घ्यायचे आहेत. ठीक आहे, तर झीप मी इथे 5 नंबरची घेतलेली आहे, तर रनर पण आपल्याला 5 नंबरचेच लागणार आहे. तुम्ही जितक्या नंबरची झीप घेता ना तितक्याच नंबरचा रनर वापरावं लागतं. ठीक आहे, तर इथे क्वालिटी पण चेक करून बघत असते मी, म्हणजे ते जर अडकत असेल किंवा मग चांगलं ओढता येत नसेल तर मी ते रनर वापरत नाही, दुसरं लावते, कारण की चांगलंच देण्याचा मी प्रयत्न करत असते माझा 100%. आता बघा दोन्ही साईडने रनर ओढून झाले. आता एक्स्ट्राचं थोडंफार कपडा आणि एक्स्ट्राची झीप होती ना ती पण मी कट करून घेतली. आता झीपच्या कडेकडेला ना दोन्ही साईडने मला छोटंसं हँडल आहे ते तयार करायचं आहे. हे ऑप्शनल आहे मैत्रिणींनो, तुम्हाला लावायचं असेल तर लावा किंवा नाही लावलं तरी चालेल. हा पण कपडा विदाऊट मेजरमेंटचा कट केला, तुम्ही अंदाजे 4 इंच रुंदीचा कपडा कट करा, तो असा फोल्ड करा आणि जिथे झीप आहे ना तिथेच बरोबर स्टिच करून घ्यायचं आहे या पद्धतीने. म्हणजे याच्यामुळे काय होतं, आपल्याला रनर ओढताना पण हे पकडायला सोपं जातं किंवा नंतर तुम्ही इथे हँडल पण किंवा बेल्ट अटॅच करू शकता. त्यानंतर मैत्रिणींनो हँडलसाठी मी इथे एक राईस बॅगच कट करून घेतलेली आहे. आता हिची लांबी ना मी 32 ते 33 इंच घेतलेली आहे. तुम्ही 31 इंचापासून तर 32, 33, 34 कितीही घेऊ शकता. मी 32 घेतलेली आहे. ठीक आहे, आणि ह्या आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचं आहे. तर चला दोन्ही पण बेल्ट मी स्टिच करते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दोनही बेल्ट आहेत ते मी स्टिच करून घेतलेले आहेत. बघा दोन्हीला पण आपण कडेकडेने डबल डबल टिपा देऊन घेतलेले आहेत. आता यानंतर हे बेल्ट लावायचे कसे ते सांगते. आता ज्या पार्टला आपण झीप लावली ना 25 बाय 20 इंचाच्या, तर इकडच्या बाजूने म्हणजे लांबीच्याच बाजूने आपल्याला सेंटर काढून घ्यायचं आहे, इकडचा पण एक आणि इकडचा पण एक. तर 25 इंच ज्या साईडने आहे ना त्याच बाजूचा आपल्याला इथे सेंटर काढायचं आहे आणि एक मार्क करून घेतलं. इकडच्या साईडने पण एक सेंटरला मार्क करून घेतलं. आता सेंटरपासून आपल्याला 2.5 इंच इकडे आणि 2.5 इंच तिकडे मार्किंग करायची. स्क्रीनवरती पण तुम्हाला मापं दिलेली आहेत आणि याच्या खाली आपल्याला 3.5 इंचावरती मार्क करायचं आहे. बघा इंच टेपने एकदम जवळून दाखवलं आहे, स्क्रीनवरती पण मापं दिलेलेच आहेत. आणि या पद्धतीने आपल्याला हा बेल्ट स्टिच करायचा आहे. दुसऱ्या साईडने पण आपल्याला हीच मार्किंग आहे ती छापून घ्यायची आहे, म्हणजे डबल इंच टेप ठेवून मार्किंग करण्याची गरज पडत नाही, फास्टमध्ये काम उरकलं जातं. ठीक आहे, या पद्धतीने आता मधलं अंतर मी चेक केलं सेंटरपासून 2.5 इंच आहे की नाही आणि अशा पद्धतीने आपल्याला हा बेल्ट ठेवून स्टिच करायचं आहे. तर मी ते अगोदर मार्किंग पण केली बेल्टला कुठपर्यंत स्टिच करायचं ते आणि टाचणी पण लावून घेतली, म्हणजे आपल्याला बेल्ट स्टिच करायला सोपं जाईल. आता जसं इकडनं मी टाचणी लावून बेल्ट म्हणजे ठेवून घेतला तसंच समोरच्या साईडने पण ठेवून घेते आणि स्टिच करून घेऊ.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो हे दोनही बेल्ट आहेत ते मी स्टिच करून घेतलेले आहेत. बघा यावरती खूप साऱ्या दाट टिपा देऊन घेतलेल्या आहेत इथे पण आणि अशा पद्धतीने आपण हे बेल्ट स्टिच करून घेतलेला आहे. इकडच्या साईडचा पण बेल्ट आहे तो स्टिच करून घेतलेला आहे. ठीक आहे, आता यानंतर दुसरा जो आपला 25 बाय 20 इंचाचा जो पार्ट होता ना तो आपल्याला याच्यावरती अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. 2 इंची राईट साईड समोरासमोर आहे लक्षात ठेवा आणि रॉंग साईड 2 इंची वरतून आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला चारही बाजूने स्टिच करून घ्यायचा आहे. तुम्ही हवं तर अगोदर टाचणी लावून घ्या म्हणजे स्टिच करायला सोपं जाईल. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो चारही बाजूने मी ठिकठिकाणी टाचणी लावून घेतली म्हणजे आपल्याला स्टिच करायला बरं पडेल. आणि इकडच्या साईडने बघा अशा पद्धतीने दिसते. थोडंफार मागे पुढे किंवा खालीवर पार्ट झाला तर तो आपण नंतर स्टिच झाल्याच्या नंतर कट करून घेऊ शकतो.
तर मैत्रिणींनो तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर व्हिडिओला एक छोटंसं लाईक करत चला आणि हाईप पण करत चला. नवीन ऑप्शन आलं आहे म्हणजे हाईपचे जे पॉईंट असतात ना ते द्यायचे असतात तुम्हाला फक्त, बस बाकी काही नाही. आणि एक कमेंट आहे ती पण आवर्जून करा. त्याचबरोबर तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या गावातून शहरातून बघताना ते पण मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मलाही कळेल माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहे. आणि बघा म्हणजे चालू चालूमध्येच तिथं रिंग लाईटला पण धक्का लागला होता, तर ती पण ऑन कॅमेरा दिसला म्हणून तुम्हाला ते व्हिडिओमध्ये पण आलं आहे. म्हणजे खूप सगळीकडे लक्ष ठेवून काळजीपूर्वकच स्टिचिंग करावी लागते. आता परत आपण याच्यावरती डबल टीप आहे ती पण देऊन घेऊ.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो परत मी या कापडावरती चारही बाजूने डबल डबल टिपा आहेत त्या देऊन घेतलेल्या आहे, म्हणजे जास्त टिकाऊपणा यावा बॅगला ना त्यासाठी. आता त्यानंतर आपल्याला शिलाईच्या पुढे 4 इंचावरती हा जो कॉर्नर आहे तो कट करून घ्यायचा आहे.
आणि शिलाईच्या पुढे मी इथे 4 इंचावरती मार्क करत आहे दोन्ही साईडने, लक्षात ठेवा. तर तुम्हाला इथे मापं पण लिहून दाखवले. आता जशी मार्किंग केली तशीच आपण याची कटिंग करून घेऊया. आणि कट करताना लक्षात ठेवा बेल्ट पण कटिंगमध्ये येऊ शकतो, त्यामुळे मी ना परत परत हात घालून चेक करत होते, कारण की बेल्ट कट होऊ शकतो, त्यामुळे व्यवस्थित म्हणजे असं चेक करायचं अगोदर आणि मगच कटिंग करायची ह्या कॉर्नरची. आता बघा हाच कपडा आपण अशा पद्धतीने तिन्ही बाजूने राहिलेल्या ठेवून घेत आहोत कॉर्नरवरती आणि अशी मार्किंग करून घेतली म्हणजे सारखं सारखं आपल्याला इंच टेप ठेवून कट करण्याची किंवा मार्किंग करण्याची गरज पडत नाही. परत परत मी ते बेल्ट येतोय का कटिंगमध्ये ते चेक करत आहे, कारण की चुकून उकून बेल्ट पण कट होऊ शकतो ना, त्यामुळे.
तर झिपच्या साईडच्या दोन्ही कडेकडेला आहे ना मी अशी नॉन वोवनच्या पट्टीची पायपिंग केली, इकडनं नाही केली कारण की धागे तर निघत नाही, फक्त फिनिशिंगसाठीच आपण ही पायपिंग करून घेतलेली आहे. आता त्यानंतर आपल्याला हे चारही कॉर्नर आहेत ते या पद्धतीने पकडायचे आहेत आणि यावरती स्टिच करून घ्यायचं आहे. आणि बघा राईस बॅगमुळे किती कडकपणा आलेला आहे. ठीक आहे, इतकं टिकाऊ झालेलं आहे ना की खूप दिवस टिकणारी आहे ही बॅग आपली.
तर तुम्हाला मी इथे एक कॉर्नर आहे तो स्टिच करून दाखवते आणि राहिलेले तिन्ही पण कॉर्नर आहेत ते आपल्याला सेम याच पद्धतीने पकडून स्टिच करायचे आहेत. आणि यावरती पण मी परत डबल डबल टीप आहे ती देऊन घेतली आणि थोडाफार एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट केला. आता राहिलेले पण 3 स्टिच करून घेते आणि मग दाखवते.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो राहिलेले तिन्ही कॉर्नर पण मी स्टिच करून घेतलेले आहे. फायनली चारही कॉर्नर आपले स्टिच करून झालेले आहे आणि यावरती मी खूप साऱ्या दाट टिपा दिलेल्या आहेत मशीन मागे पुढे मागे पुढे करत, म्हणजे जेणेकरून जास्त दिवस टिकावी आपली बॅग आणि मजबूती यावी त्यासाठी. आता त्यानंतर आपल्याला ही झीप ओपन करून घ्यायची आणि ही बॅग राईट साईडला टर्न करून घ्यायची आहे. आणि बघा राईस बॅगमुळे किती कडकपणा आलेला आहे आणि खूप दिवस टिकणारी आहे बघा.
तर व्यवस्थित याचे कोणी कोपरे आहेत ना ते आपल्याला बाहेर काढून घ्यायचे आहेत आणि सामान नाही ठेवलं ना तरी पण या बॅगेचा शेप आहे ना तो अगदी प्रॉपर दिसत आहे, कारण की एवढी ती कडक झालेली आहे. तुम्हाला मी दाखवते बघा, सामान तर ठेवलेलंच नाही सध्या आपण, तरी पण बघा त्या बॅगेचा जो आकार आहे तो अगदी दिसतोय. आणि इथे बघा म्हणजे जे हँडल दिलेले आहेत ना आपण झिपच्या दोन्ही कडेला, त्यामध्ये तुम्ही एखादा बेल्ट पण लावू शकता किंवा असेच पकडण्यासाठी पण याचा वापर करू शकता, म्हणजे रनर ओढताना बंद करताना. आणि आतमधला स्पेस पण बघू शकता किती मोठा आहे.
तर चला मैत्रिणींनो, मी तुम्हाला याच्यामध्ये काही कपडे ठेवून दाखवते, म्हणजे तुम्हाला आयडिया यावी की किती सारे कपडे तुमच्या याच्यामध्ये बसणार आहे.
तर मी तुम्हाला याच्यामध्ये काही माझे ड्रेस ठेवून दाखवत आहे, तुम्ही काउंट करू शकता की किती ड्रेस बसत आहेत याच्यामध्ये, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की किती तुमचे कपडे याच्यामध्ये बसणार आहेत. तर एक एक ड्रेस काउंट करा, तसे तर मी सांगते तुम्हाला पुढे. तर तुम्ही याच्यामध्ये साड्या ठेवू शकता, परकर ठेवू शकता, जीन्स ठेवू शकता, म्हणजे जे तुम्हाला प्रवासामध्ये लागणारे जेवढे कपडे आहेत ना तेवढे ठेवू शकता, कारण की बॅगची साईज आहे ना ती खूप मोठी झालेली आहे, म्हणजे तुम्हाला कळावी की किती कपडे बसतात म्हणून मी तुम्हाला याच्यामध्ये काही कपडे ठेवून दाखवले. आता जेवढे ड्रेस काढले होते मला वाटलं होतं एवढेच बसतील, पण हे ठेवून पण जागा शिल्लक होती. मग मी परत साड्या घ्यायला गेले, कारण की म्हटलं आता जागा शिल्लक आहे, तर त्याच्यानंतर मी परत काही साड्या काढून घेतल्या कपाटातून आणि त्या पण याच्यात ठेवून घेतल्या, म्हणजे तेवढी जागा शिल्लक होती बघा 2 साड्यांची. काही परकर म्हणजे साड्यांमध्ये ब्लाऊज पण आहेतच आणि 2 परकर पण ठेवलेत, म्हणजे 12 ड्रेस, 2 साड्या, काही परकर, त्याचबरोबर ओढणी, भरपूर कपडे याच्यामध्ये आपले बसलेले आहेत. तुम्हाला कळलं असेल आता किती कपडे बसतात त्यामध्ये.
तर मैत्रिणींनो, कपडे ठेवल्याच्या नंतर या बॅगेचा प्रॉपर शेप आहे तो या पद्धतीने दिसत आहे. आता तुम्हाला हिचं शिवून फायनल माप किती रेडी राहिलंय ते तुम्हाला एकदा मोजून दाखवते. लांबी आहे 15 इंच, 15 इंच लांबी आहे आणि रुंदी आहे 10 ते 10.5 इंच, 10.5 बाय 15 इंच आणि उंची आहे 9 इंचाची उंची आहे. 9, 15, 10.5 अशा पद्धतीची आपली खूप मोठ्या साईजची प्रवासी बॅग, ट्रॅव्हल बॅग आहे ती बनवून तयार झालेली आहे. आणि अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने मैत्रिणींनो मी तुम्हाला या बॅगची कटिंग आणि स्टिचिंग दाखवली आहे. तर नक्कीच तुमच्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे तो युजफुल ठरला असेल, आवडला असेल तर जाता जाता एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असेच शिवणकामाचे नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या वर्षा फॅशन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि टॉपची उंची 10 इंच आहे आणि बॉटमच्या साईडने पण बघा ती या पद्धतीने दिसत आहे. कुठूनही जोड वगैरे आलेला नाही आपल्या बॉटमला, कारण की दोनच आपण इथे चौकोनी कापडापासून बनवलेली आहे. त्याचबरोबर तुम्हाला माझ्याकडून खरेदी करायची असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती असा स्क्रीनशॉट काढा आणि डायरेक्ट मेसेज करा की मोठ्या साईजची ट्रॅव्हल बॅग पाहिजे म्हणून सांगा, तर मी नक्कीच तुम्हाला पण बनवून देईन. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray. आणि वाईड ओपनिंग आहे आणि अशा पद्धतीची आपली मोठ्या साईजची ट्रॅव्हल बॅग, प्रवासी बॅग तयार आहे.